नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. छगन भुजबळ महाराष्ट्राला लागलेला कलंक. भुजबळांमुळे दोन समाजात वाद. भुजबळांना याचे परिणाम भोगावे लागतील. मराठा आंदोलक जरांगे पाटील संतापले. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मंत्री छगन भुजबळ मुद्दामपणे जातीय तेढ निर्माण करण्याची भाषा करत आहे. घटनेच्या पदावर बसून तेढ निर्माण करण्याचं काम कलंकित नेता म्हणून छगन भुजबळ करत आहे. खरं तर भुजबळ महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, अशी टीका करत मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान बीडमध्ये दंगल भुजबळ यांनीच घडवून आणली असा थेट आरोप देखील यावेळी जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत असताना जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्यावरती हल्लाबोल केलाय. दरम्यान भुजबळ यांच्या पाहुण्याने त्यांचं हॉटेल जाळलं ते भुजबळांना दिसत नाही, पण मराठ्यांच्या निष्पाप लोकांना बदनाम करण्याचं काम भुजबळ सातत्यानं करत आहे. हॉटेल जाळणाऱ्या भुजबळांच्या पाहुण्याला अटक का करण्यात आली नाही असा सवालही यावेळी जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय. दरम्यान बीडमध्ये लोकांना कोंडून मारण्यात आल्याचं भुजबळ सांगतात, मग आंतरवालीतील लोकांना घरात कोंडून मारलं तेव्हा भुजबळ झोपले होते का? जातीवादी नसल्याचं भुजबळ सांगतात, तर आंतरवालीत येण्यास काय झालं होतं असा सवालही जरांगे पाटलांनी उपस्थित केला आहे. दरम्यान भुजबळ म्हणत होते दंगल घडवणाऱ्यांना नंबर देण्यात आली होती, पण पोलिसांच्या रेकॉर्डला असं काहीच नाही. बीडमधील दंगल भुजबळांनी घडवून आणली असा माझा थेट आरोप आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना बळ देऊ नये, अन्यथा याचे परिणाम भोगावे लागतील असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला आहे. एवढंच नाही तर भुजबळांचं ऐकून फडणवीसांनी निष्पाप 2 ते 4 हजार लोकांवर गुन्हे दाखल केलेत. आंतरवालीतील लोकांना भुजबळाचा ऐकूनच अटक करण्यात आला आहे. भुजबळांना दंगली घडवायच्या आहेत, त्यामुळे भुजबळांना बळ देऊ नका. सरकारनं मराठ्यांचं वाटोळं करू नये असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलं आहे.